जे तुमच्या नशिबात आहे ते तुम्ही कधीच टाळू शकत नाही. आता हे बघा ना, तुम्ही बाजारात गेल्यावर खराब बटाटे साईडला वेचून ठेवता ना, तेच बटाटे तुम्हाला पाणीपुरी आणि समोसामध्ये खायला मिळतात.
या बुटक्या मुलींचा एक वेगळाच स्वॅग असतो.
गर्दीत दिसत नसला तरी भांडणात मात्र सगळ्यात पुढे पुढे जातो.
मग बावड्या काय म्हणती वहिनी?
तर गेली की राव ती सोडून.
तुला तर तेव्हा सांगितलं होतं. महाराज सांगा हो.
महाराज बोलू नाही, मला दम निघत नाही. मी घरून निघतानाच ठरितो आज वाईट बोलत नाही, पण मला कळ नाही निघत महाराज. ती भंगारच पोर आहे, तू का नादी लागला बावळ्या? त्या पायी तिच्या पायी तीन मेले, तू चौथा आहे का आला लटकला?
करिश्मा, तू माझ्यासाठी काय करू शकते? काही पण. पक्का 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 पक्का. आयफोन थर्टीन घेऊन देशील? निंग, कोण आहे तू?
लोक म्हणतात पैसा जपून ठेवा, वाईट वेळेत कामाला येईल. मी म्हणतो आमच्या स्वामींवर विश्वास ठेवा, वाईट वेळच येणार नाही.
लक्षपूर्वक बघ, संकटमुक्त होशील.
धर्म सेतु पालकं धर्म मार्गनाशकं कर्म.
आयुष्यात पश्चाताप एकदाच होतो. घेतलेला मोबाईल फोडता येत नाही आणि केलेली बायको सोडता येत नाही.
होय, तू दुपारी झोपून पण रात्री लवकर कसं काय झोपतो?
मग मी काय तुला काय साधा माणूस वाटलं काय?
मोबाईलच्या रिंग पासून ते हातातल्या रिंग पर्यंतचा प्रवास करायचाय मला तुझ्यासोबत.
आयुष्यभरासाठी ठेव ना मला तुझ्यासोबत. जर कोणी विचारलं तर सांग, भाडेकरू आहे तुझ्या हृदयाचा.
तू करना चाहती ग्राइंड, मैं भी बैठा मस्ती में, खड़ी है बिहाइंड तो फिर आग लगी बस्ती में. बेबी are you fine, sip करूं वाइन, तू जो इतनी हॉट है मैं क्रॉस करूं लाइन. तू करना चाहती ग्राइंड, मैं भी बैठा मस्ती में.
काय बघतोय? तुझीच आहे मी.
आली बघ, डोळच काढीन.
तेरा दे दे मुझे और नाम तेरा दे दे मला, मुझको बना ले तेरी कारवाजिन, राजा तू बन जा मेरा धागला, मुझको बना ले तेरी राजा तू बन जा मेरा लाडला.
ज्या व्यक्तीला माझं प्रेम कळलं नाही त्या व्यक्तीला माझ्या मनाला होणारा त्रास तरी कसा
समारंभात जर सोशल डिस्टन्सिंग ठेवायचं असलं तर लग्नात त्याच पाहुण्यांना बोलवा ज्यांचं एकामेकाबरोबर पटत नाही. ते ऑटोमॅटिक एक एक किलोमीटर लांब राहतात.
तू मला सोडून गेली, तुला काय वाटलं नाही का मला सोडताना? पण खरं सांग, तुला एकदा तरी माझी आठवण आली असन तो तुझ्यावर उडताना.
तुझ्या आईचा.
तू मला सोडून गेला, पडला नाही मला फरक, मागून दुसरा आलाय, जरा बाजूला सरक.
सबको मिलेगा, सबको मिलेगा, कोई धक्का मुक्की करेगा ना. लाइन से आने का, लाइन से लेने का. पैसा लेते फिर समझा.
कुकाना घे ना.
म्हणणाऱ्या वहिनीने भावाला भरलाय प्रेमाने घास आणि फोनवर बोलून भाऊचं झालंय भोसडा उदास.
मित्रांनो, कोणतंही नातं तोडण्याआधी त्याला थोडा वेळ द्या, कारण लग्नात तेवढेच आहेर जास्त येतात.
नाही ते चेन उघडी. तुझ्या तोंडाला काय एवढं पाणी सुटलंय?
स्वतःची कामं स्वतः करावी ग, नवऱ्याला त्रास देऊ नये.
तू कशाला आहे मग?
तुला नेलपेंट लावायला आहे का?
हा मग तू काय तिचं खायला आहे का?
आज नेलपेंट लावायला लावते, उद्या भांडी घासायला लावशील, परवा झाडून काढायला लावशील.